बातमीपत्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. कोल्हापुरात भाजपाचा पंचेचाळीसावा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरात फटाक्यांची आतषबाजी, साखरपेढे वाटप आणि कार्यकर्ता संवाद कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. सहा एप्रिल रोजी भारतीय जनता पक्षाचा पंचेचाळीसावा स्थापना दिवस कोल्हापूर शहरात भाजपच्या कार्यकर्त्यांनी उत्साहात साजरा केला. जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या सातही मंडळांमध्ये साखर पेढे वाटण्यात आले. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि जय श्रीराम, भाजपाचा विजय असो अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं. या दिवशी कार्यकर्त्यांनी आपल्या घरावर भाजपाचा झेंडा फडकावला. त्यानंतर दुपारी एक वाजता सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे जिल्हा कार्यालयात संघटन पर्व कार्यकर्ता संवाद साधण्यात आला. या कार्यक्रमात प्रदेश सचिव महेश जाधव आणि सदस्य राहुल चिकोडे यांनी भाजपाच्या इतिहासाबाबत आपली मनोगत व्यक्त केली. जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी नामदार चंद्रकांत पाटील यांचं उदाहरण देत भाजपाच्या संघटनात्मक रचनेची माहिती सांगितली. या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मार्गदर्शन. त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः हा भाजपाचा मूलमंत्र समजावून सांगितला. त्यांनी भाजपाच्या दीड कोटी सभासदांच्या नोंदणीबद्दल कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं आणि मोदींच्या नेतृत्वाखाली नवा भारत साकार करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमात विविध मान्यवरांनी सहभाग घेतला असून शहर आणि ग्रामीण भागातील अनेक भाजप कार्यकर्त्यांनी उत्साहानं हजेरी लावली.